नमस्कार मित्रांनो, सध्या संपूर्ण महाराष्ट्रात एक बातमी वेगाने पसरत आहे. ही बातमी ऐकून अनेक पालक, विद्यार्थी आणि शिक्षक चकित झाले आहेत. वर्षानुवर्ष शाळा ज्या वेळेत भरत होती आणि ज्या वेळेत सुटत होती ती सवय आता बदलणार आहे. होय, शालेय दिनक्रमात एक मोठा फेरबदल होणार असून हजारो शाळांच्या वेळापत्रकात आता मोठे बदल केले जाणार आहेत. नेमकं काय घडतंय, कुठल्या आधारावर वेळ बदलते आणि या नव्या वेळापत्रकामुळे विद्यार्थ्यांच्या दिनचर्येत नेमके काय बदल होणार आहेत, हा प्रश्न सध्या प्रत्येकाच्या मनात आहे. पंधरा जून दोन हजार पंचवीस पासून सुरू होणाऱ्या नव्या शैक्षणिक वर्षात विद्यार्थ्यांचे शाळेत जाण्याचे आणि परत येण्याचे वेळापत्रकच बदलणार असल्याने याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. म्हणजेच येत्या शैक्षणिक वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्रातील शाळा सकाळी नऊ वाजता सुरू होतील आणि दुपारी चार वाजता संपतील. म्हणजेच शाळेचा दिवस सुमारे सात तासांचा असेल. याआधी काही शाळा साडेचार वाजता किंवा पाच वाजेपर्यंत सुरू असायच्या, पण आता त्यावेळेत थोडी कपात होणार आहे. या निर्णयामुळे विद्यार्थ्यांना संध्याकाळी लवकर घरी परत येणार असून त्यांना अभ्यास, खेळ किंवा इतर उपक्रमासाठी जास्त वेळ मिळू शकतो. पण या बदलाचा नेमका उद्देश काय आहे? शाळेचे वेळापत्रक ठरवताना अनेक घटकांचा विचार करण्यात आला आहे. विद्यार्थ्यांची शिकण्याची क्षमता, त्यांची एकाग्रता, शिक्षकांचा वेळ आणि पालकांच्या गरजा. नवीन शैक्षणिक धोरण लागू करण्याच्या पार्श्वभूमीवर हे वेळापत्रक नव्याने तयार करण्यात आल्याची माहिती काही सोशल मीडिया रिपोर्टद्वारे समोर आलेली आहे. या रिपोर्ट्सनुसार शाळा सकाळी नऊ वाजता सुरू होईल. सुरुवातीला नऊ वाजता प्रार्थना किंवा परिपाठ होईल आणि तो साधारण नऊ वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत चालेल. त्यानंतर लगेच शिक्षणक्रम सुरू होईल. पहिल्या तीन तासिका सलग होतील आणि त्या साधारणतः अकरा वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत चालतील. मग विद्यार्थ्यांना दहा मिनिटांची लहान सुट्टी दिली जाईल. अकरा वाजून पस्तीस मिनिटांपासून पुन्हा पुढे दोन तासिका होतील, ज्या बारा वाजून पन्नास मिनिटांपर्यंत संपतील. त्यानंतर चाळीस मिनिटांची मोठी सुट्टी मिळेल. ही सुट्टी विद्यार्थ्यांना जेवणासाठी, विश्रांतीसाठी किंवा थोडासा विरंगुळा घेण्यासाठी दिली जाईल. दीड वाजल्यापासून शेवटचं सत्र सुरू होईल आणि तीन वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत तासिका सुरू राहतील. अखेरीस तीन वाजून पंचावन्न मिनिटे ते चार या शेवटच्या पाच मिनिटात वंदे मातरम घेण्यात येईल आणि मग शाळा अधिकृतरित्या सुटेल. हा निर्णय घेताना शिक्षण क्षेत्रातील अनेक बाबींचा विचार केला गेला आहे. मुख्य म्हणजे विद्यार्थ्यांच्या एकाग्रतेच्या वेळा, शरीर आणि मनाची तजेलदारी, शिक्षकांच्या जबाबदाऱ्या आणि पालकांची सोय यांचा अभ्यास नेमका करण्यात आला आहे. पण या निर्णयावर काही शंका आणि प्रश्नचिन्ह देखील उपस्थित होत आहेत. मुख्य म्हणजे ग्रामीण भागात जिथे शाळा घरापासून खूप दूर असते आणि तिथे विद्यार्थ्यांना प्रवासासाठी बराच वेळ लागतो. अशा परिस्थितीत सकाळी नऊ वाजता शाळा सुरू करणे आणि चार वाजता सुटणे व्यवहार्य असेल का हे पाहणे गरजेचे ठरेल. तसेच अभ्यासक्रम पूर्ण करण्याच्या दृष्टीने या वेळापत्रकाचा नेमका काय परिणाम होईल यावरही चर्चा होत आहे. शासनाकडून याबाबत अजूनही अधिकृत आदेश अद्याप आलेला नाही, पण शालेय शिक्षण विभागाकडून लवकरच याबाबत सविस्तर परिपत्रक जारी होण्याची शक्यता आहे. पण जर हे वेळापत्रक प्रत्यक्षात लागू झालं तर निश्चितच विद्यार्थ्यांच्या दैनंदिन जीवनशैलीत आणि शिक्षकांच्या कार्यपद्धतीत मोठा बदल होणार आहे.
शिक्षण पद्धती अधिकच परिणामकारक करण्याच्या दृष्टीने हा निर्णय कितपत योग्य ठरेल हे वेळच ठरवेल. तर मित्रांनो, ही होती शाळांच्या वेळापत्रकातील संभाव्य बदलांची संपूर्ण माहिती. तुम्हाला हा निर्णय योग्य वाटतो का? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीविषयक व्हिडिओ आपल्या स्प्रेडइट चॅनलवर नक्की पाहत राहा.